नमस्कार यूट्यूब फॅमिली, आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. तर सर्वात प्रथम आधी तुम्हाला सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि मराठी नववर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर मंडळी, यावर्षी पाडव्याला बाजारातून किंवा मार्केटमधून साखरेची माळ किंवा साखरेची गाठी न आणता आज घरच्या घरी घरातच उपलब्ध असलेल्या साहित्यामध्ये कमी वेळामध्ये ही साखरेची गाठी कशी बनवायची, अगदी बार्गे बाजारसारखी किंवा जशी मार्केटमध्ये मिळते तशीच कशी बनवायची या याची रेसिपी आज बघणार आहोत. त्यासाठी रेसिपी स्किप न करता, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. त्यासाठी आपण पूर्वतयारी करून घेऊया. मी इथं अप्पे पात्र घेतलेलं आहे. अप्पे पात्र यासाठी, आता जर तुमच्याकडे अप्पे पात्र नसेल तर तुम्ही इथं पाच ते सहा वाट्यांचा पण वापर करू शकता. तर त्यानंतर अप्पे पात्र घेतलं, स्वच्छ कापडाने या वाट्यांना पूर्णपणे पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर घरामध्येच उपलब्ध असतं ते म्हणजे तूप. तर इथं मी थोडंसं बोटावरती तूप घेतलं आहे आणि पूर्ण या अप्पे पात्रातील वाट्यांना अशा प्रकारे थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यानंतर आपल्या घरामध्ये असतं तो म्हणजे पांढरा धागा. तर इथं जाड धागा घ्यायचा आहे. मी इथं डबल पदरी करून घेतलेला आहे. हा धागा पाण्यामध्ये धुवून घ्यायचा आहे आणि त्यानंतर हा धागा थोडासा याच्यामध्ये म्हणजे आप्पे पात्रामध्ये सर्वत्र सेट करून घ्यायचा आहे. अगदी या वाट्यांच्या आप्पे पात्राच्या मधोमध सेट करून घेतला की साखरमाळेमध्ये मधोमध रुजला जातो आणि बघू शकता जास्त लांब पण नाही, जास्त जवळ पण नाही, एकसारख्या अंतरावरती हा धागा इथं सेट करून घेतलेला आहे. त्यानंतर आता साखरेचा पाक किंवा साखरेची चासणी तयार करून घेऊया, पुढच्या तयारीला लागूया. तर मंडळी, इथं मी गॅसवरती एक पातेलं ठेवलेलं आहे आणि त्या पातेल्यामध्ये मी वाटीने मोजून एक वाटी साखर घेतलेली आहे आणि त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घेतलेलं आहे. गॅस ऑन करायचा आहे आणि त्यानंतर साखर वितळेपर्यंत चमच्याच्या साहाय्याने आपण मिक्स करून घ्यायचं आहे. चमच्याने साह्य असं हलवून घ्यायचं आहे. चमच्याने हलवून घेतलं की साखरेला छान अशी उकळी येते. साखर पूर्णपणे वितळली की छान असा फेस आला की हा फेस थोडासा काढून टाकूया आणि त्यानंतर याच्यामध्येच आपल्या घरामध्ये उपलब्ध असतं ते म्हणजे दूध. तर दोन चमचे दूध टाकूया, जेणेकरून या साखरेमधील मळी किंवा जी घाण असते ती निघून जाईल. तर साखरे या साखरेवरतीच किंवा या चाचणीमध्येच जो फेस आलेला आहे ना, तो फेस पण आपण चमचे साहाय्याने काढून टाकायचा आहे. आणि त्यानंतर बघू शकता आपला हा पाक जो असतो ना पांढरा शुभ्र तयार होतो. तर त्यानंतर बघा हा फेस आपण काढून टाकायचा आहे आणि हा फेस काढल्यानंतर अगदी दोन ते तीन मिनटं हा पाक तयार होण्यासाठी वेळ लागेल. आपला पाक तयार झाला आहे की नाही कसं ओळखायचं, तर एका वाटीमध्ये पाणी घ्यायचं आहे. पाणीमध्ये थोडंसं हे मिश्रण टाकून बघायचं. या पाकाची जर गोळी तयार झाली तर समजून घ्या की आपला पाक अगदी परफेक्ट तयार झालेला आहे. आता त्यानंतर लगेचच आपण जी पूर्वतयारी करून ठेवली होती त्यासाठी आपण बघू शकता आप्पे पात्रामध्ये हे मिश्रण गरम गरम आहे तोपर्यंतच या आप्पे पात्रामध्ये वाट्यामध्ये जेवढं सेट होईल किंवा जेवढं मावेल एवढं टाकायचं आहे. तर इथं या एक वाटी एक छोटी वाटी साखरेमध्ये म्हणजे इथं सहा गाठी किंवा सहा अशा प्रकारे इथं तयार झालेलं आहे. माळेमध्ये सहा सहा गाठी इथं तयार झालेलं आहे, बघू शकता तुम्ही.
तर इथं इथं सहा वाट्या आप्पेपात्राच्या भरलेल्या आहेत. आता याला सेट होण्यासाठी आपण एक दहा ते पंधरा मिनटं साईडला असंच ठेवूया. फ्रीजमध्ये न ठेवता बाहेरच ठेवायचं आहे. दहा ते पंधरा मिनिटानंतर बघूया, अगदी थंड झालेला आहे या साखरेची माळ. आणि आता थोडंसं चमच्याच्या साहाय्याने काठोकाठ थोडंसं आपण हलवून घ्यायचं आहे थोडंसं. तर बघा अशा प्रकारे अगदी मोकळी सुटसुटीत आपली ही साखरेची माळ निघली जाते आणि आपली बघू शकता कमी वेळामध्ये आपली साखर माळ किंवा साखरेची गाठी तयार झालेली आहे. तर तुम्ही पण अशी साखरेची माळ घरच्या घरी नक्की बनवू शकता आणि आवडीप्रमाणे तुम्ही जर इथं कलरचा वापर करायचा असेल किंवा कलरची गाठी कलरची साखरेची माळ जर बनवायची असेल तुम्हाला तर तुम्ही कलरचा सुद्धा वापर करू शकता. तर मंडळी महत्त्वाची टिप्स म्हणजे तुम्हाला सांगते की तुम्ही साखर साखर जर पांढरी शुभ्र असेल तर तुमची गाठी पांढरी शुभ्रच होणार किंवा साखरेची माळ पांढरी शुभ्रच होणार. आणि जर साखर थोडीशी ब्राऊन रंगाची किंवा काही भागामध्ये साखर अशी किंवा दुकानामध्ये पण साखरेचा कलर वेगवेगळा असतो तर त्याप्रमाणे गाठीचा रंग किंवा साखर माळेचा रंग येऊ शकतो, यात मात्र शंका नाही. तर अशी ही टिप्स आहे की जर तुम्ही पाक करताना सुद्धा जर साखरेमधील मळी काढली, त्यामध्ये दूधसुद्धा टाकलं तरीही साखरेचा जो कलर आहे तोच कलर साखर माळेचा किंवा साखरेची गाठी तयार होणार आहे त्याचा होतो. तर त्यासाठी साखर जर पांढरी शुभ्र असेल तर गाठीचा रंग पांढरा शुभ्र होईल आणि साखर थोडीशी ब्राऊन रंगाची असेल तर गाठी अगदी त्याच कलरची होईल, यात मात्र शंका नाही. अशी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. रेसिपी जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा.